नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानात एक प्रेक्षणीय लढत बघायला भेटली, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम आमचे आयोजक, इकडचे जे मैदानाचे आयोजक आहेत त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करत सुंदर असं आयोजन केलं होतं आणि कमिटीचं खूप मनापासून धन्यवाद करेल का म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट होत्या आणि या विजयाचा खरा दावेदार आमचा सर्व ग्रुप, कोसगाव ग्रामस्थ मंडळ, सावकार ग्रुप, आमचे आकाश शेठ राऊत, जयेश शेठ पाटील, आकिब शेठ पटेल, आमचे सर्व ओरपची मंडळी, प्रल्हाद झाला, जयेश झाला, शुभम झाला, अक्क्या झाला, आमचा हेम्या झाला, आमचा सगळी म्हणजे जेवढी मंडळी आहेत, आमचा ऋषी वगैरे सगळी, काय बरेच पोरांची आता नावं घ्यायला गेलं तर अजून बरेचसे नावं आहेत, पण सर्व सर्व प्राधान्य भुंगाच्या गुलालाचा त्यांना जातोय.
पण दादा, या शर्यती अगोदर पण तुमचा बॅनर पडलेला होता.
काल डावीला बॅनर पडला होता. मला थोडी कानकून होती का कोणतरी माझ्याशी शरद करायला नाचतोय, पण ती कानकून होती आणि मला असं वाटतं तसंच झालं. मी आल्यानंतर उजवीला नाव सोडला होता, पण बऱ्याच उशीर नाव माझ्यावरती फिरत नव्हता. माझा बैल मला दोन्ही साईडने खेळायला खूप आवडतो आणि माझा बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळणारा बैल आहे, त्याच्यामुळे मी आल्यावरती उजवी साईडला नाव दिला होता, कोण जोड झाला नाही. शेवटी मैदानात आल्यावरती खेळ खेळलाच पाहिजे, डावा असू दे उजवा असू दे. मी परत डाव्या साईडने नाव दिला आणि मला लगेच जोड झाला आणि जोड वाटलं नव्हतं. एकत्र पैऱ्यामध्ये आम्ही पळायचा एकदा विचार केला होता, पण शेवटी खांदा पण जातीवंत लागतो आणि सगळ्या गोष्टी एकदम जातीवंत लागतात, मगच वाघाची शिकार होते. पण त्याच्यासाठी खांदा पण जातीवंत घ्या आणि वाघाची शिकार करताना उतरताना वाघच घेऊन उतरा, एवढंच मी सांगतो.
आणि दादा, आजच्या पिसावर एका ग्रामस्थांचा पण आभार मानू, कारण तेही लवकरात लवकर शर्यत सोडली.
हा, खूप खाली गाड्या पण होत्या आणि बऱ्याचशा गाड्या खाली मधीत घुसतात, ते तर परंपराच झाले. कुठला गाडी मालक नेहमी सांगत असतो, गाडी मालक ऐकत नाही. आज आता सध्या दिवस कमी रात्र मोठी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण लवकर लवकर गाडी करायच्या मागे लागतो. पण बऱ्याचशा गाड्या होत्यात, माझ्या पण आज 2 गाड्या झाल्या, सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या आणि लढत झाली आहे, मैत्रीपूर्ण लढत झाली. याच्या पुढे परत जर लढत खेळायची असेल तर मी खेळी आहे बैलगाडी क्षेत्रातला, दोन्ही साईडनी कधीही मी खेळायला तयार होतो. त्यांनी कधी मला कॉल करा, परत येणाऱ्या 1 तारखेला त्यांना परत एकदा मी संधी देईल. परत मैत्रीपूर्ण जर लढत करायची असेल तर परत मी त्यांना संधी द्यायला तयार आहे.
नक्कीच दादा.
धन्यवाद.
आता आकाश दादा आपली प्रतिक्रिया देतात भुंगा विजय आला. दादा, काय बोलता?
आज अतिशय चांगला दिवस आहे. आमचा बैल जो भुंगा, आमचा सर्व मिलिंद शेठ पाटील असेल, आकाश राऊत असेल, आमचा सर्व आमच्या ग्रुपचा तो आवडीचा बैल आहे भुंगा. आणि मी स्वतः जागेवर होतो, कारण का ज्या टायमाला आपला मित्राचा बैल त्या टायमाला सुटल्यानंतर आपलं काम आहे की ते पुढं उभं राहून त्याला एक विजयाचा गुलाल देण्याचं काम आहे. आणि अतिशय खूप असा आनंद झाला आणि खूप असा चांगला बैल पळतो. आणि सध्याला महाराष्ट्रामध्ये माझ्या मित्राची जी चर्चा ऐकून खरोखर मला खूप आनंद होतो.
चालेल दादा. आणि ही शर्यत बघितल्यावर पब्लिक गायबच झाली सगळी.
सर्व पब्लिक गायब झाली आणि या भुंगाची चर्चा आहे खूप या महाराष्ट्रामध्ये आणि सर्वात चांगला असा बैल पळतो तो डाव्या खांद्याला. असे खूप कमी अशी बैल पळतात आणि आमचा भुंगा त्या ताकदीनेच पळतो डाव्या खांद्याला.
चालेल दादा.
खूप असा आनंद झालाय.